मुंबईच्या लालबागच्या राजाच्या दर्शनाला होते त्याही पेक्षा जास्त गर्दी कशाला होते तर ती टेंभी नाक्याच्या देवीजवळच्या गरब्याला होत असते. टेंभी नाक्याची दुर्गेश्वरी देवी ही संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झाली ती आनंद दिघेंमुळं. टेंभी नाका इथल्या देवीचा इतिहास आणि आनंद दिघेंचं कनेक्शन ही सगळी स्टोरी सांगते. टेंभी नाका इथला नवरात्र उत्सव आनंद दिघेंनी सुरू केला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचं ते साल होतं तेव्हा ठाणे शहरातील टेंभी नाका या परिसरात गुजराती, मारवाडी हा व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं हा वर्ग उच्चभ्रू ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करायचा. गरबा दांडियाचे आयोजन करायचे. त्यांच्या गरबा दांडियाकडे इथला मराठी वर्गही आकर्षित होत असायचा, पण सर्वसामान्य ठाणेकर आणि गोरगरिबांना या गरब्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी अडवणूक केली जात होती. हेच आनंद दिघेंना खटकलं. त्यांनी आपल्या माणसांसाठी नवरात्र उत्सव सुरू करण्याचं ठरवलं. याच ठाण्यामध्ये आनंद दिघे हे लहानाचे मोठे झाले होते. बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक, ठाणे जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशी त्यांची ओळख बनली होती. एकोणीसशे ऐंशी नंतर आनंद दिघेंचं राजकारणात वजन हे वाढत गेलं, तसं टेंभी नाक्याला महत्त्वही प्राप्त होत होतं. त्याला इथली नवरात्र ही महत्त्वाची ठरली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये आनंद दिघेंनी इथे पहिली नवरात्र साजरी केली. इथल्या देवीच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे आनंद दिघेंना झालेल्या देवीच्या साक्षात्काराची त्यांनी तशीच्या तशी मूर्ती बनवून घेतली. स्वतः आनंद दिघे हे देवीचे नऊ दिवस श्रद्धेने उपासना करायचे. त्यानंतर थोड्याच काळात हा उत्सव ठाणे शहरापुरता मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला. आनंद दिघे यांनी भरवलेल्या गरब्यामध्ये पहिल्याच वर्षी हजारो दांडिया रसिकांनी हजेरी लावली होती. गरब्याला तर तुफान गर्दी असायचीच, पण दिग्गज नेते इथल्या दर्शनालाही येत असायचे. बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे यांच्यासहित शिवसेनेचे सर्व वरिष्ठ नेते, मुख्यमंत्री, आमदार, खासदार, महापौर हे अनेक वेळा या देवीच्या दर्शनाला येऊन गेले. फक्त शिवसेनेचेच नाही तर सर्वपक्षीय महत्त्वाचे नेतेही, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व देखील या देवीच्या दर्शनाला दरवर्षी येत असतात. एकदा हा उत्सव पाहण्यासाठी तत्कालीन केंद्रीय मंत्री लालकृष्ण अडवाणी यांनी देखील हजेरी लावली होती. देवीला टेंभी नाक्याची देवी किंवा दुर्गेश्वरी म्हणूनही संबोधलं जातं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कळवापासून ते टेंभी नाक्यापर्यंत भव्य मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीमध्ये हजारो भाविक सहभागी होत असतात. एक स्त्री ज्या पद्धतीने शृंगार करत असते तसंच बंद खोलीत या मूर्तीचा शृंगार केला जातो. तिथं मूर्तिकार आणि त्यांचे नेमलेले सहकारी यांच्याशिवाय दुसरं कोणीही नसतं. देवीची ही मूर्ती घडवण्यासाठी कळवा इथले शिळकर कुटुंबियांचा मोलाचा वाटा आहे. पारंपरिक व्यावसायिक मूर्तिकार गणपत नथू शिळकरांनी सगळ्यात आधी ही मूर्ती तयार केली होती. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिल्यांदा आनंद दिघेंना झालेल्या देवीच्या साक्षात्काराची त्यांनी तशीच्या तशी मूर्ती बनवून घेतली होती. तीच आणि तशीच मूर्ती आजतागायत इथं घडवली जाते. शिळकर यांच्या निधनानंतर त्यांची पुढची पिढी विनोद शिळकर आणि दीपक शिळकरांनी हा वारसा पुढे चालू ठेवलाय. शिळकर कुटुंबांची ही मूर्ती बनवायचं अठ्ठावन्नावं वर्ष आहे असं सांगतात.
सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्ताने भावी तरुण पिढीवरती संस्कार व्हावेत, त्यांच्या या विचारांना दिशा मिळावी, त्यांचं प्रबोधन व्हावं हाच उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून आनंद दिघेंनी या नवरात्र उत्सवाची सुरुवात केली होती. दोन हजार दोन मध्ये आनंद दिघेंचं निधन झालं. आनंद दिघेंच्या निधनानंतर एकनाथ शिंदेंनी टेंभी नाका इथली नवरात्र उत्सव ही परंपरा बंद पडू दिली नाही. त्यामुळे देवीच्या आगमनाला, अष्टमीला आणि विसर्जनाला देखील एकनाथ शिंदे स्वतः तिथे हजेरी लावतात. शिवसेनेत दोन गट पडले तरी देवीच्या उत्सवात राजकारण नको म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे अनेक नेते या देवीच्या दर्शनाला आलेत आणि अजूनही येतात. शिवसेनेत फूट पडली त्याच वर्षी उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे देखील दरवर्षीप्रमाणे आरतीसाठी या देवीला आल्या होत्या. याआधी मुंबई ठाण्यात देवीचा उत्सव जास्त प्रमाणात साजरा केला जात नव्हता. उत्सवाची सवयही इथल्या लोकांना नव्हती. पण आनंद दिघेंनी टेंभी नाक्यावरती जय अंबे संस्था स्थापन करून नवरात्र उत्सवाला मोठं स्वरूप दिलं. सुरुवातीला काहीही निर्बंध नसल्यामुळे सकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी गरबा सुरू असायचा आणि त्यामुळेच लालबागच्या राजाच्या दर्शनाच्या रांगेपेक्षाही जास्त गर्दी या गरब्याला होत असायची. anand dighe होते तेव्हा इथल्या नवरात्र उत्सवासाठी पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाचा देखावा हा गणपती संपल्यानंतर नेण्यात येत असायचा ठाण्याला. anand dighe आणि दगडूशेठ गणपती मंडळाचे अध्यक्ष जे होते प्रतापराव गोडसे हे चांगले मित्र होते. anand dighe पुण्यात आल्यानंतर दगडूशेठ हलवाईच्या गणपती दर्शनासाठी नेहमी जायचे. आनंद दिघेंनी टेंभी नाक्यावर फक्त नवरात्रच नाही तर दहीहंडी आणि शिवजयंती सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरी करायला सुरुवात केलेली. हे भव्य दिव्य असे उत्सव पाहण्यासाठी ठाण्याच्या आजूबाजूच्या तालुक्यातनं, जिल्ह्यातनं लोक ते बघायला येऊ लागले होते. अशाच उत्सवांमुळे टेंभी नाका हे ठाण्याचं सांस्कृतिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या देखील महत्त्व वाढवत गेला आणि त्या पाठीमागे होते स्वर्गीय anand dighe. तुम्ही टेंभी नाक्यावरच्या देवीला कधी भेट दिली आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.